व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतुर फिरुनी भाग भाग छत्तीस. कानात हेडफोन घालून केतन मोबाईलवर लावलेली गाणी ऐकतच खिडकीतून बाहेर पाठीमागे धावत जाणारी झाडी पाहत होता. पण मानसपटलावर मात्र ती सकाळी पाहिलेली आजची पर्णी सतत येत होती. आज अगदीच वेगळी वाटत होती ती अन तिचा तो चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. आणि तिचं ते लाघवी बोलणं, पटवून देणं की असं काही घडलंच तर ती सिच्युएशन कशी हँडल करेल, ती आठवून त्याच्या गालात गोड स्माईल येत होती. आणि पाठोपाठ त्याला आठवलं तिचा आज कोर्सचा पहिला दिवस. ती इतकी गोड दिसत होती आज, कोणी चुकून तिच्या प्रेमात तर नाही ना पडायचं. त्याला उगाचच भीती वाटली. त्याने लगेचच तिला मेसेज करायला घेतला. Hey Parni, I missed you lot. इकडं पर्णी लेक्चर अटेंड करत होती. तिचा मोबाईल सायलेंटवर होता. सरांनी सर्वांना एक दहा मिनिटाचा ब्रेक दिला आणि ते बाहेर निघून गेले होते. सर बाहेर निघून गेले म्हणून तिने संपूर्ण क्लासवर आता कुठे नजर फिरवली आणि तिच्या लक्षात आलं क्लासमध्ये जास्त करून मुलंच होती. तिच्यासारखी एकच मुलगी तिथे होती आणि पाठीमागे तिच्याकडे लक्ष जाताच त्या मुलीने तिला हाय केलं. हाय, पर्णी ही तिला गोड स्मित करत म्हणाली. तसं तिने पुढे येऊ का खुणावलं. पर्णीने मान डोलावताच ती पुढे येऊन तिच्या शेजारी बसली. Hey hi, myself Saisha. Hi Saisha, me Parnika. Wow, nice name. यार ऑकवर्ड वाटत होतं केव्हाचं, तुला आलेली पाहिलं तेव्हा जीवात जीव आलाय, ती हसत म्हणाली. हो, इथं जास्त करून मुलेच आहेत नाही? हो ना, बट now feeling okay. एकतरी मैत्रीण मिळाली यार. फ्रेंड्स हा, ती हात पुढे करत म्हणाली. या फ्रेंड्स म्हणत पर्णीनेही तिच्याशी हात मिळवला आणि तिची मैत्री एक्सेप्ट केली. दोघींचं बोलणं सुरू झालेलं आणि सायलेंट फोनवर केतनचा मॅसेज आलाय याची पर्णीला कल्पनाच नव्हती. इकडे पर्णीला पाठवलेला मॅसेज गेलेला तर दिसत होता, पण तिच्याकडून रीड झाला नव्हता. आणि केतन मात्र आज न राहवून सारखा मोबाईल पाहत होता. तिने मॅसेज पाहिला का, तिचा काही रिप्लाय आला का, पण दरवेळी त्याची निराशा होत होती. ती लेक्चरमध्ये बिझी असेल असं समजून तो वेळ तर निभावत होता, पण मन मात्र तिच्या उत्तराकडेच ओढ घेत होतं आणि त्याला पहिल्यांदा अस्वस्थ फील होत होतं.
कसं असतं नाही, जेव्हा एखादी व्यक्ती सतत तुमच्यासमोर आजूबाजूला अगदी फ्रीमध्ये उपलब्ध होते तेव्हा तिची काही किंमतच नसते. आणि तेच ती बिझी झाली की मग मात्र मन सतत तिच्याकडे ओढ घेत राहतं. म्हणून स्वतःची किंमत वाढवायची असेल तर गुंतवून घेतलेलं कधीही चांगलं असतं. पर्णीची एक एक गोष्ट हळूहळू का होईना पण ती केतनवर बरोबर वर्क करू लागलेली. काय दिसतोय आज हा केतन, असं वाटतंय आज काही करून त्याला आपलं करावंच. यार का एवढा विचार करत असतो हा, सगळ्या तर हिंट देत असते मी याला, तरीही कळत कसं नाही. याला काय झालंय तरी काय, आणि आज असा फोन का सारखा पाहतोय? त्याला कळत नाही का फक्त त्याच्यासाठी मी ट्रिपला आले आहे, आणि हा तर आज माझ्याकडे पाहतही नाहीये. यार how dumb he is. But काही हो, आज काही करून त्याच्यासोबत राहणार मी. कधीतरी फिसलेलच ना, कारण कितीही झालं तरी पुरुषच आहे तो, विरघळावं तर लागेल ना त्याला, माझ्यासमोर तर लागेलच. पण ती पर्णी फार शहाणपणा करते हल्ली, आणि आता तर तिला माझा हेतूही कळलाय. कसंही करून लवकरात लवकर दोघात भांडणं लावायला हवीत, म्हणजे केतन आपोआप माझ्याकडे ओढला जाईल आणि मग मी आहेच माझा खांदात घेऊन त्याच्यासाठी. ती गालात कपटी हसत स्वतःलाच म्हणाली आणि डोळे मिटून पडलेल्या केतनकडे आता तिचं लक्ष गेलं. I know तोही फील करत असणार माझ्याबद्दल, पण फ्रँकली बोलत का नाही काय माहीत. तसंही अजून त्याने माझं ते रूप कुठं पाहिलंय, ते पाहिलं तर त्याला त्याची बायकोही नाही थांबवू शकणार. हो, याच आनंदात एक सेल्फी तर बनतो. बस आता केतननेही त्याच्या सेल्फीत मला जागा द्यायला हवी आणि तो फोटो त्याच्या स्टेटसलाही जायला हवा आणि त्या पर्णीलाही दिसायला हवा, मग येईल मजा. आणि त्यानंतर माझं काम कसं होईल, असं काहीतरी करायला हवं, तिनं केतनवर चिडायला हवं, म्हणजे माझं काम झाल्यात जमा होईल. आ एक केतन इकडे पहा ना. तिने त्याच्या खांद्यावर टॅप करत केतनचं लक्ष तिच्याकडे वळवलं. हं? म्हणत डोळे उघडत त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिने सेल्फीसाठी मोबाईल तिरका करत पुढे पकडलेला. त्याने बळेच स्मित केलं. तिने एक दोन सेल्फी काढल्या आणि स्टेटसला ठेवल्या. काय रे, तू नाही का काढणार सेल्फी? का तुला आवडत नाही? तिने कोपराने त्याला डिवचलं. अगं डेस्टिनेशन तर येऊ दे, उतरू तर दे, गाडीत काय सेल्फी काढायची? अरे मी काय मुलगी थोडीच आहे उठसूट सेल्फी काढायला. तो ओठांचा कोपरा तिरकस करत हसला.
ओ बोरिंग आहेस रे, एक सेल्फी तर काढ आपली तुझ्या मोबाईलवर. ती त्याच्या हाताला विळखा घालत थोडी जवळ येत म्हणाली आणि त्याला अगदी असहज फील झालं. आणि त्यात त्याचं लक्ष सचिनकडेही गेलं, जो त्यालाच पाहत होता. कियारा, काय करते आहेस? आपण बसमध्ये आहोत, प्लीज बिहेव your self. तो तिचा हात सोडवत म्हणाला. ओके. ती तोंड बारीक करून बसली, पण तो मात्र चेहरा वळवून पुन्हा खिडकीतून बाहेर पाहू लागला. पर्णीचा अजूनही रिप्लाय नव्हता. पाहून एकतर तो आधीपासून अस्वस्थ फील करत होता. दुपारची वेळ झालेली. दोन तीन तासाचं लेक्चर होतं ते संपलेलं आणि सरांनी लेक्चर संपल्याचं सांगितलं. तर आजचं लेक्चर संपलं आहे, कोणाला काही शंका असल्यास कधीही विचारू शकताय. येस सर, सगळा क्लास म्हणाला आणि ते काही क्षण तिथे थांबून बाहेर निघाले. पण जाता जाता ते अकस्मात थांबले आणि त्यांनी पर्णीला आवाज दिला. अ मिसेस पर्णिका, अ मला जाण्याआधी थोडं भेटाल? ओके सर, ती मान हलवत म्हणाली आणि ते निघून गेले. ओहो, तुला भेटायला बोलले सर, कसली लकी आहेस यार तू, कसले हँडसम आहेत नाही ते. हो, पण मग ते हँडसम आहेत तर मी काय करू, मला नाही फरक पडत त्याचा. पर्णिका हसली. अगं तसं नव्हे, बघ ना, अख्ख्या भारतात प्रसिद्ध आहे त्यांची फोटोग्राफी. त्यांचा इंटरव्ह्यू पण आलेला एका मॅगझिनमध्ये. त्यांच्या हाताखाली एक्सपिरियन्स मिळवायला किती धडपड करतात माहिती आहेत लोक, बट त्यांनी तुला बोलावले. हो, मला तर भीती वाटते, मला लेट झालं म्हणून बोलावलं असेल का गं? अगं आता त्यांना भेटल्याशिवाय कसं कळेल तुला, जाऊन भेट ना आधी. हो, जावं तर लागेल, बोलावलंय म्हणजे. बरं चल भेटू उद्या, बघते काय म्हणत आहेत सर. हो बाय, म्हणत साईशा निघून गेली आणि पर्णिका रिसेप्शनवर विचारत आली. अ शार्दूल सरांनी भेटायला बोलावलं होतं, मला कुठे भेटावं लागेल त्यांना? अ ती आहे सरांची केबिन. Okay, thank you. गोड स्मित करत मनात दाटलेली भीती सावरून ती केबिनजवळ आली आणि तिने केबिनचं डोअर नॉक केला. May I come in sir? Yes yes, come Missus Parnika. त्याने तिला आत यायला परवानगी दिली आणि ती आत आली. आत एकदम चिल्ड झालेली रूम, ए सी वीसवर होता. तिला खरं तर आत येताच हुडहुडी जाणवली. येस सर, तुम्ही मला बोलावलं? ती किंचित उडत म्हणाली. हो, तू बस ना, एक मिनिट हा, एवढं संपवतो आणि मग येतो तुझ्याकडे.
ओके, ती मान हलवत म्हणाली आणि ते मात्र हातात काहीतरी होते ते वाचत राहिले. तिला मात्र तो एक दोन सेकंदाचाही वेळ प्रचंड मोठा वाटत होता आणि त्यांनी आपल्याला एकट्याला असं का बोलवलं आहे हे काही तिच्या विचार करूनही लक्षात येत नव्हतं आणि ती त्यांचं वाचून होण्याची वाट पाहत होती. आणि अखेर एका क्षणाला त्यांनी हातातला तो कागद साईडला ठेवला आणि तिच्यावर नजर रोखली. आताही क्षणभर ते तिलाच पाहत राहिलेले आणि तिला मात्र प्रचंड ऑकवर्ड वाटत होतं. Missus Parnika, you are married? I mean why? What? हे काय बोलतायत तुम्ही सर? ती गडबडून म्हणाली. मी तर म्हणेन wrong profession you have chosen. Tell me, why do you want to a photographer? Because it's my hobby. I like photography, but how can you say me like this sir? It's because फोटोग्राफीसाठी जी नजर किंवा दृष्टिकोन लागतो, I don't think की ती तुझ्याजवळ आहे. व्हॉट? आणि ते कशावरून? See sir, I respect you so much, but why are you saying like this and why you came to this conclusion? You have to explain me. ती उभी राहत म्हणाली. Of course I can explain you each and everything. Tell me Missus Parnika, do you daily see your face in the mirror? Yes. Why so? Then why you are here in photography field? इतके दिवस कुठे होता तुम्ही? Can you believe how photogenic your face is? You have a gorgeous face. Oh what? Yes Missus Parnika, you won't believe, you are a model. Seriously. Sorry, मी थोडं इकडचं तिकडचं बोलत बसलो, बट I am surprise. जर तू मला आधी भेटली असतीस ना, तर आज तू टॉपची मॉडेल असतीस. Oh my God sir, thank you, but now I am here just because wanted to do this photography course and all. I like this field, not rather than this. Okay, I can understand, but मला फार वाईट वाटतंय मिसेस पर्णिका, माझ्यासमोर असा एक फेस आहे जो इन्क्रेडिबल आहे आणि मी त्याला फोटोत उतरवू शकत नाही. So sad. Missus Parnika, just think about. हां, म्हणजे जबरदस्ती नाही, बट मी सजेस्ट करेन एकदा तरी मॉडेलिंगचा विचार कराल. मला तुमच्या या चेहऱ्यासोबत जस्ट वन्स एक तरी फोटो सेशन करायचं आहे, पण जर तुझी परवानगी असेल तरच. हां.
ओ सर, मी असं काही याआधी केलेलं नाही आहे आणि ॲक्च्युली मला माझ्या हजबंडसोबत बोलावं लागेल यासाठी. आधी केलं नाही म्हणून आता करायचं नाही. It's not done. एकच अनुभव घे म्हणतोय मी. Of course it's up to you. मी म्हणतो म्हणून थोडा वेळ घे आणि विचार करून सांग हवं तर. But I don't want to miss his face यार. या शुअर, मी विचार करते. Sir, now may I go? Yes, of course, जाशील तू, एक दोन मिनिट फक्त. मला आधी एक सांग, फोटोग्राफीमध्ये करिअर करायचं ठरवलंयस का तू? हो सर, अर्थात. अम, मग मी माझ्या बाणेरच्या स्टुडिओसाठी एक असिस्टंट पाहतोय. अर्थात तुला शिकायलाही मिळेल माझ्या हाताखाली. तर what you say? Oh sir, मला डेफिनेटली आवडेल, बट तरीही घरी थोडी कल्पना द्यावी लागेल आणि मग सांगते मी तुम्हाला. चालेल ना? Okay, sure. But hope लवकर सांगशील, नाहीतर ती जागा जाईल. मग मात्र मी काही करू शकणार नाही हां. ऑफकोर्स सर, मला फक्त दोन दिवस द्या, मी कन्फर्म सांगते. ओके? ओके, चल मग भेटू उद्या. या सर, बाय. म्हणून ती तिथून थरथरतच बाहेर पडली. एसीतून बाहेर आल्यावर बाहेरची उबदार हवा तिच्या अंगाला लागलीच जाणवली आणि आता कुठे तिला बरं वाटत होतं. त्या सरांच्या हाताखाली काम करायला मिळणार होतं तिला. त्यांनी डायरेक्ट तिला विचारलेलं पाहून ती अगदीच आज हवेत होती. खरं तर तिच्यासाठी खूप मोठी संधी असणार होती ही. तिला प्रचंड आनंद झालेला. पण केतनला आणि घरीही कल्पना देणं गरजेचं होतं, कारण कितीही झालं तरी त्यांच्यामुळेच ती आज बाहेर पडत होती. सो त्या खुशीत ती झपझप पावले टाकत रोडवर जायला निघाली. तिला ऑटो जे पकडायची होती. मोबाईलकडे पाहायचं मात्र तिच्या अगदीच डोक्यातही नव्हतं, ती पार विसरून गेलेली. इकडे केतन ट्रिपमध्ये लोकेशनवर पोहोचला होता. सर्वांना रूम मिळाल्या होत्या. तिघात अशी एक रूम असणार होती. सचिनने मुद्दामच केतन सोबत रूम शेअरिंगमध्ये घेतलेली, म्हणजे त्याच्यासोबत राहता येईल. पण केतन मात्र पर्णीच्या मेसेजची वाट पाहत होता आणि तिचा रिप्लाय आला नाही पाहून थोडा डिस्टर्बही होता. अस्वस्थतेत आता तिला कॉल लावावा यासाठी रूम मिळताच गॅलरीमध्ये आला आणि त्याने तिला कॉल लावला. आजचा पार्ट इथंच संपलाय. पर्णिकापासून दूर राहून पहिल्यांदा केतन असा अस्वस्थ फील करतोय, कसं वाटतंय हे पाहायला. आणि एवढी सजून धजून आलेली कियारा, तिच्याकडे त्याचं लक्षही नाहीये. थोडक्यात पर्णिका तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी होते, बरोबर ना? तर बघूया आता ट्रिपमध्ये आणखी काही गोंधळ होतोय का, तर त्यासाठी ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.